नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला तर आज माझे देव एवढे खराब झालेले आहेत ना, बघा ह्यांना ताम चढलेले. तर मी इथं देवताट घासून घेतलेले आणि अशा पद्धतीचं देवताट निघलेलं आहे, एकदम मस्त आणि चकाचक. तर तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर चला तर तुम्हाला एक ट्रिक दाखवत आहे. तर बघू शकताय मी इथं पितांबरी घेत आहे, ही थोडीशी एक चमच पितांबरी आणि हे तर मी घेतलेले हँडवॉश, संतूर हँडवॉश. तर बघा आता हे ह्याच्यात थोडंसं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघू शकता हे जे देव आहेत ना, तर बघा हे असे झालेले आहेत. म्हणजे मी ह्याच्यावर पाणी टाकलं होतं थोडंसं, तर त्या पाण्याने बघा कसे दिसत आहेत. तर ही बघा अन्नपूर्णाची मूर्त आहे, तर ही पण आपल्याला साफ करून घ्यायची, ताम चढल्यासारखी झाली. आणि हे तर श्रीयंत्रण आहे, बघू शकताय. तर हे श्रीयंत्रण पण चकाचक निघणार आहे. अशा पद्धतीने घासून घ्यायचं. आणि इथं आपल्या स्वामीची मूर्त आहे, तर ते पण ताम चढल्यासारखे झाले, इकडून ऊन चमकतंय. तर बघू शकताय तेला पण ताम चढल्यासारखे झाले. आणि इथं त्यांचं प्यायचा पाण्याचा तांब्या आहे, देवतांब्या. फक्त नुसतं पाणी टाकलंय, पाणी टाकल्यामुळे एवढं त्यांना फरक झालाय की ही उजाळ निघायला लागलेत का तर हँडवॉशमुळं. चला तर आता मी हे साफ करून दाखवत आहे. आणि इथं कृष्णाची मूर्ती आहे, तर ते पण बघू शकताय तुम्ही, ही पण कशी झालेली काळी. तर हे पण चकाचक निघत आहे आणि हे पण मस्त. चला तर आता मी ही काय करणार आहे, साफ करून घेणार आहे आणि हे साफ करून तुम्हाला दाखवणार आहे कशा टाईपची निघते. तर आपल्याला एक ब्रश घ्यायचा आहे, त्या ब्रशने काय करायचं आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे मी देव घासून घेत आहे. चला आता मोबाईल एका हातात पकडायला येत नाही म्हणून मी देव घासायला घेत आहे. ही नवीन ब्रश देवा करताना यूज केलेला आहे मी, दात वगैरे न घासलेला ब्रश आहे, दुकानातून आणला असाच ही देवाला यूज केलेला आहे. चला मी आता देव घासून घेत आहे. चला आता देव घासून झालेले आहेत. आता देव ही मी धुवून घेत आहे, खूप फेस होणार आहे ह्याचा. आणि देव धुतल्यावर तुम्हाला दाखवत आहे मी कसे देव चकाचक निघणार आहे ते. तर बघू शकताय किती भारी निघतायत. ब्रश साईडला काढते आधी.
तर एवढे मस्त देव चमकायला लागलेत ना, तर खरंच तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. एकदम मस्त देव कसे निघतायत आणि कसे नाही. तर बघा, हे मी स्वामीची मूर्त कशी झाली होती आणि आता हे साफ केलेले, तर हे पण बघू शकताय तुम्ही किती छान निघणार आहे. चला तर मी आता देव धुवून घेत आहे, नंतर तुम्हाला दाखवत आहे. ही देव किती मस्त निघलेले आहेत, त्यांच्या चकाचक निघलेले तर चमक कायच लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पण देव घासू शकताय आणि खरंच जर बघायचं असलं तर तुम्हाला हे करा, तुम्ही ट्राय करून बघा एकदा. तर माझे हे देव घासून झालेले, तर मला आता देवपूजा करायची आहे. तर हे बघा किती छान चमकायला लागलेले, ते किती छान चमकायला लागलेले, ते किती भारी दिसत आहेत. देवाला माझी दृष्ट न लागू. खरंच नाही, एवढे भारी देव निघलेले आहेत ना, मला खूप आवडले तर. आणि अशाच पद्धतीचे मी देव साफ करत असते. चला तर मी इथंच थांबत आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ येते तुम्हाला बघायला, तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला बाय.